म्हणते ये ये इकडे ये, जवानी दाखवतो माझी. ये
तुला तुझ्या खेळमा पाठी
ये बुडगा माणूस पण चावणार का बे? अरे पहिलं दिमाग खराब झाला. साला त्या रंडी हसीना फुकट्या म्हणजे बाप आणून देत आहे मला. मेहनत करतो तेवढी मी. साला त्या रंडी हसीनाच्या कोटीवर गेलो, ते रजनी गायब आहे आणि ते हसीना गायब आहे. त्याला कोटी गेले ना, कोटी नाही तर कोता नाही. त्याला दोन वेळच्या दारूच्याही बांधा झाला त्या मारी. हा त्या हसीना म्हणत होती पुण्याले कोणीतरी जावा जाऊन तिथंच गेली असतील. साला माझा तर तेलही गेला ना तुपही गेला, आधी दुपटला आला.
मामा मामा बरं झालं तू मला इथे भेटला.
काय झाला?
का झाला म्हणजे आज मी खूप खुश आहे.
काहून खुश आहेस?
कारण म्हणजे
दारूले पैसे दे.
दारूले पैसे नाही मामा, आता मी तुला दारूच पाजणार आहे, कारण आता मी त्याच कामासाठी चाललो.
हा असं कोणत्या कामाला
इथून सरळ चाललो होतो मी रजनीगंधाकडे. आता रजनीगंधाकडे जाणार आणि तिच्याशी लग्न करणार. बरं येतो मामा.
असेल तर करशील का नाही?
काय बोलला?
का बोललो?
असेल तर करशील का नाही म्हणजे?
काहीच नाही.
काहीच नाही मामा, तू आता बोलला असेल तर करशील ना.
हो माझा तोंड मी बोललो, तुले का गरज आहे?
मामा मी तुला शांत दिमागाने विचारतोय ना, शांत दिमागाने विचारतोय
मी शांत दिमागानच सांगत आहो, मला नाही माहित.
तुला नाही बघ इकडे, तुला नाही अजिबात नाही
नाही नाही माहित. तू मला मारलं
मामा, मी तुला मारू शकतो.
मग कशाला भूकंप आला?
जाऊ दे, ते जाऊ दे. आता मी जेव्हा तुला बोललो की मी रजनीकांताकडे चाललो, तू बोलला असेल तर आणशील ना, याचा अर्थ काय?
हो हो केव्हा बोललो?
नाही बोलला, नाही बोलला,
नाही बोललो, नाही बोललो मी. तू मला मारलं आता तर बिलकुल नाही. कालर सोड, कालर सोड. साला माझी कलर म्हणजे का कुल्फी वाल्याची घंटी वाला तू वाजवता
सोडला सोडला. आता मुकाटाने सांग, आता जे बोलला त्याचा अर्थ सांग मला.
नाही सांगत जा, नाही सांगत
नाही सांगत बे मामा, आता मुकाटाने सांगायचा, नाही तर मामा तुला मी इथे गाडून टाकेन काय.
ए रणवीर, ए रणवीर, सोड त्याला.
ए फुलचंद,
ए, तुझ्या धमकीला घाबरत नाही मी.
बिलकुल नाही घाबरत.
सोड त्याची कलर सोड.
सोड.
अमीर बाप की बिगडी हुई औलाद.
गुडघा माणूस पाहून ताव मारते.
मावसा, तुले काही माहित असेल तर याने काही सांगू नको.
हा बिलकुल नाही सांग, नाही सांग,
सांगू ठेवतो मावसा, तुला जे काही माहित असेल तर ते या हरामखोराला सांगू नको.
नाही सांग,
नाही सांगायचं म्हणजे नाही सांगायचा. हा तुले असा मारल तरी नको सांगू मावसा.
नाही सांग.
हा नालायक माणूस तुले असा मारल तरी नको सांगू मावसा. हा तुले असा मारल तरी नको सांगू का? काहीच नको सांगू.
सांगतो
हा अगा नको, अगा नको सांगू का?
सांगतो नाही, तू मारते सांग.
मी मारतो बघा, मी कोणाचा माणूस हो? तू जा, मी मारतो.
आवडता
अगा हा मारल तर नको सांगू म्हणलो, काही जात नको सांगू याले.
नाही, मी सांगतो सांगतो.
नाही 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 नाही, मग सांगतो म्हणतेस, सांग.
हो. त्या रजनीगंधाला पुण्याच्या बुधवार पेठेत नेलं. आता सांगत आहो तरी येऊन पडतेस का?
बघितला रणवीर? अरे वाघीण कधी मटणाचा प्रसाद वाटत नाही. त्या रंडी हसीनाची चाल होती चाल, तुला नशेची आहारी लावलं, त्या रजनीगंधाच्या नादात लावलं. अरे त्या गंगाताईनं तुमच्या ठाकूर खानदानाचं कुंकू आपल्या कपाळी लावलं, त्याचाच बदला घ्यायचा होता म्हणून त्या रंडी हसीनानं हा सगळा चक्रव्यूह रचला. अरे एवढंच नाही तर तुझी बहीण काजल, तिला सुद्धा नशेच्या आहारी लावलं. तिला एका तरुणाशी प्रेम झालं, त्याच्यापासून तिला दिवस गेले. तिनं लग्नाची अट घातली, त्या तरुणानं नकार दिला, नंतर होकारही दिला. त्या दोघांनी लग्न केलं. पण
पण पण काय?
पण काही नाही, बाकीचा मावसा सांगते. मावसा मावसा हजर गुरुजी, चल सांग.
का सांगू
का सांगू म्हणजे तुला जे जे माहिती आहे ते सांग. त्या दोघा त्या दोघांचा का झाला ते सांग.
का सांगू? कोणत्या दोघां
अरे त्या काजलचा ना तो तिचा लवर, त्या दोघांचा का झाला? का केलं त्या रंडी हसीना?
का केलं?
हा का केलं? काहीच नाही आहे माणूस ना मावसा.
सांगतो सांगतो.
हा मग सांग.
त्या दोघांचंही लग्न होतात, त्यांचा रंडी हसीनाने खून केला. आता सांगतो तरी मारते. आता कसं करू म्हणून नाही सांगत म्हणत होतो.
नाही ना, तू सांगतेस बरोबर सांगतेस. एक काम कर आता, आता एवढं सांगितलास नाही, अजून का माहित आहे तुला ते सांग.
कशाविषयी?
त्या गंगाताईच्या बाळाविषयी सांग.
हो सांगतो.
हा सांग.
त्या गंगाताईच्या बाळाला पण रंडी हसीनाने गळा दाबून खून केला आणि गंगाला देव विक्रीसाठी कोटीवर घेऊन जाणार आहे. बस झाला रे बाबा, आजके समाज समाप्त हुए. आता तर द्या नको, पहिले सांगतो, नाही तर मी एकटीच जीव देतो आता.
ए मावसा मावसा, नाही का करून राहिला का तू?
आता बसत होतो
हा हे ब हे बसायची जागा
काय करू, का करू मग मी आता
नाही, हे बसायची जागा का करू मग मी आता? तू एक काम कर, सरळ घरी जा.
काय
कायले म्हणजे घरी जा, मग मी सायंकाळी घरी येतो, मग आपण दोघे मिळून चांगली पार्टी करू.
काय लिहिते? हा ये मग दारू घेऊन येतो.
हा हा नाही सगळ्याच पाचतो का तुला, टेन्शन नको घेऊ. सायंकाळी मी आलो तर मग आपण जाऊ पोलीस स्टेशनले.
काय
काय लय का म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी पोलिसाले कोण सांगाल का? साक्षीदार कोण आहे?
कोण आहे?
तू आहेस ना?
हा
मग ह्या सगळ्या गोष्टी सांगाल कोण?
मीच सांगतो.
सांगशील ना?
पण ते पोलीस आहे त्या लोकांना तुझ्या हाताला खात का पुन्हा माराय, पण पोलीसवाले बहुत मारते.
हा नाही का मावसा, मी तुला मारू शकतो का? मी तुला मारू शकतो का? नाही मारू शकत. जा मावसा जा.
त्याला यायच्या बाप्पाचा तो मारतो तो आला.